कोपरगाव विधानसभा दोनशे एकोणावीस मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा दारुण पराभव करून सलग वीस फेऱ्यांमध्ये आघाडी घेत आमदार आशुतोष काळे यांना कोपरगाव तालुक्यातील नागरिकांनी दुसऱ्यांदा निवडून दिले आहे आमदार काळे यांना तब्बल एक लाख एकसष्ट हजार एकशे सत्तेचाळीस एवढी मते पडली असून त्यांचा एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस एवढ्या विक्रमी मतांनी विजयी झाला आहे सध्या जिल्ह्याभरात सर्वात जास्त मते आमदार आशुतोष काळे यांना मिळाली असून नवा इतिहास लिहिला गेला आहे त्यामुळे तालुक्यातील सर्व स्तरातून पदाधिकारी कार्यकर्ते यांच्याकडून धोल तासाच्या गजरात जल्लोष साजरा करण्यात येत आहे यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी विजयानंतर पहिली प्रतिक्रिया गाव चॅनेलला दिली आहे। सार्वत्रिक निवडणूक दो दोन हजार चोवीस यामध्ये दोनशे एकोणीस कोपरगाव मतदारसंघामध्ये महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून ही निवडणूक मी सामोरे गेलो या निवडणुकीमध्ये सर्व जनतेने मतदारांनी भरभरून मला प्रतिसाद दिला जे काही कामं हो। या पाच वर्षामध्ये मी करून करू शकलो मंजूर करून आणले त्याच्यामुळं निश्चितपणाने लोकांना त्याच्यामध्ये लोकांनी त्याला प्रतिसाद दिला तसेच माहितीचे प्रमुख पक्ष भारतीय जनता पार्टीचे कुर्ले परिवारातील उमेदवार नसल्यामुळं त्यांचाही चांगला पाठिंबा त्यांचा त्यांच्या पदाधिकारी त्यांचे कार्यकर्ते त्यांचा चांगला पाठिंबा या ठिकाणी मिळाला तसेच माहितीचे भारतीय जनता पार्टीचे विजयरावजी साहेब असतील राजेजी पर्जने असतील रवीका बोरावके असतील याने देखील चांगल्या प्रकारे मला मदत केली शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी सर्व कार्यकर्ते सगळ्यांनी भरपूर मेहनत घेतली मतदारांना विनंती केली आणि म्हणून मला असं वाटतं का हा विजय मला या ठिकाणी मिळाला मी सर्वांचे महायुतीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो मतदारांचे मनापासून आभार मानतो आपण पुन्हा एकदा मला पुढचे पाच वर्ष काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली मागच्या वर्षी मागच्या निवडणुकीमध्ये आठशे बावीस मतांनी माझा त्यावेळेस मला मताधिक्य सर्व मतदारांनी दिलं होतं आणि यावेळेस एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस एवढं विक्रमी मताधिक्य मला दिल्यामुळे मी त्यांचे दिल्या मनापासून आभार मानतो मागच्या काळामध्ये जसं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त काम निश्चितपणाने या पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे आणि यापेक्षा सर्व बंधरांची माझ्याकडनं आहे आणि मग त्या पद्धतीचं काम करण्याचा माझा प्रयत्न असेल या, या मताचा विक्रम आहे नेमकं काय, काय कस वाटत आहे का नाही ते कळेल आता सगळ्यांच पहिल्या पाच मध्ये निश्चितपणे असेल त्याच्यामुळं निश्चितपणे एवढं मताधिकी आल्यानंतर जास्तीचं काम करावं लागेल म्हणजे तसा माझा प्रयत्न आहेच पण धिक्य मला दिल्यामुळे मतदारांसाठी अजून काय काय करता येईल याचा प्रयत्न मला पुढच्या काळामध्ये करावा लागेल लाडकी बहिणी लाडकी बहीण योजनेचाही फायदा झाला विकास कामांचाही फायदा झाला या सगळ्याच गोष्टी जवळून आल्या महायुतीमध्ये उमेदवार असताना सगळे मागच्या काळामधले उमेदवार होते सगळ्यांनी माझ्यासाठी काम केलं तर निश्चितपणाने तो फायदा मला झाला माहिती सरकार स्थापन होणार आहे दादांनी शब्द दिला होता तर मताधिक्य वाढलं तर तुम्हाला राज्याची मोठी जबाबदारी दिली जाईल आता जबाबदारी मिळेल का मताधिक्य वाढलं तर चांगल्या प्रकारचा निधी उपलब्ध केला जाईल असं त्यांनी सांगितलं होतं जबाबदारी काय द्यायची तो त्यांचा अधिकार आहे त्यांनी काय जबाबदारी दिली तर निश्चितपणाने जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न करतो